कोपरगाव तालुक्यातील तहसील कार्यालयातील लाचखोरीचा प्रकार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईमुळे उघडकीस आला आहे. महसूल सहाय्यक असलेल्या श्रीमती अंजना पंडित पवार यांना 7,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदाराचे वारस हक्काचे एक प्रकरण कोपरगाव तहसील कार्यालयात प्रलंबित होते. या प्रकरणातील आवश्यक नोंद मंजूर करून देण्यासाठी महसूल सहाय्यक अंजना पवार यांनी 7,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने तातडीने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगर यांच्याकडे धाव घेऊन तक्रार नोंदवली. तक्रार प्राप्त होताच विभागाने तक्रारीची शहानिशा केली आणि सोमवारी कोपरगाव तहसील कार्यालयात सापळा रचला. ठरल्याप्रमाणे तक्रारदाराकडून 7,000 रुपये स्वीकारताच दबा धरून बसलेल्या एसीबीच्या पथकाने अंजना पवार यांना रंगेहात पकडले. या अचानक पडलेल्या छाप्यामुळे तहसील कार्यालयातील इतर कर्मचाऱ्यांची मोठी धावपळ उडाली. यापूर्वीही कोपरगावात महसूल विभागात अनेक लाचखोरीचे प्रकरण समोर आले असून अनेकांवर कारवाई देखील झाल्या, मात्र अजूनही कर्मचाऱ्यांचे डोळे उघडत नाही. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. ही यशस्वी कारवाई एसीबीचे नाशिकचे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक भरत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी आणि सुनील दोरगे, पोलीस उपअधीक्षक अजित त्रिपुटे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक छाया देवरे, पोलीस कॉन्स्टेबल गजानन गायकवाड, सचिन सुद्रुक, वैभव सुपेकर आणि चालक पोलीस हवालदार हारून शेख यांच्या पथकाने केले आहे. शासकीय कामासाठी कोणीही लाचेची मागणी केल्यास नागरिकांनी न घाबरता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.